निसर्गाच्या कुशीत दडलेलं, निसर्गाच्या कुशीत लपलेलं किंवा ज्या ठिकाणाला निसर्गाने प्रेमाचं आलिंगन दिलंय, तसेच शंकर भगवानांची जिथे अपार कृपादृष्टी आहे असं एक गाव म्हणजेच मार्लेश्वर. हो, आणि मार्लेश्वर मंदिर. मी म्हणतो ना की निसर्गाने आलिंगन दिलंय, निसर्ग सौंदर्यात हे गाव दडलेलं आहे, हे खरंच इथे आहे बरं का. <laughs> आणि मी दरवर्षी जातो. हे मंदिर, मार्लेश्वर मंदिर, हे डोंगराच्या गुहेत आहे बरं का. आता हे जेव्हा मी म्हणतोय तेव्हा मी तिथे असल्याचा मला भास होतोय, कारण त्या ठिकाणी मी लहानपणापासून जातोय. इथं पोचण्यासाठी हिरव्यागार डोंगरातून पायऱ्या चढाव्या लागतात आणि मार्गभर निसर्गाचं अद्भुत सौंदर्य अनुभवायला मिळतं. आणि हे निसर्ग सौंदर्य आहे ना, ते 10 किलोमीटर आधीपासून सुरू होतं बरं का. त्या तीर्थस्थळाला, त्या तीर्थस्थळाजवळ जेव्हा तुम्ही जाता तिथपासून डोंगररांगा, ज्या सुंदर सुंदर पर्वत आहेत, सुंदर सुंदर डोंगररांगा आहेत, ज्याला आभाळ येऊन भिडतंय, तिथपर्यंत खाली ढग आलेले असतात. आणि इतकं सुंदर ठिकाण तुमच्यापासून जर दडलं असेल किंवा तुम्ही तिथे गेला नसाल तर प्लीज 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 जा. मार्लेश्वर जवळच आहे एक सुंदर धबधबा. पावसाळ्यात हा धबधबा प्रचंड वेगाने कोसळतो आणि मंदिराचं सौंदर्य आणखीच वाढतं. आणि तिथे जर तुम्ही अंघोळीला गेलात ना त्या धबधब्याच्या इथे, तर जे पाणी पडतं ना अंगावरती, ते असं वाटतं की चटके लागतायत, इतक्या प्रचंड उंचावरतून ते पाणी पडत असतं. स्थानिक लोक मानतात की इथल्या गुहेत असंख्य नाग राहतात आणि त्यामुळे मंदिराला नागांचे ठिकाण असंही म्हटलं जातं. आणि आतमध्ये भगवान शंकराची पिंडी तर आहेच, तसेच नागदेवतांचीही पूजा केली जाते. आणि तुम्ही तिथे जा, मी सांगण्यापेक्षा तुम्ही तिथे जाऊन ते व्हिजिट करा आणि त्याचा अनुभव घ्या. प्रत्येक वर्षी महाशिवरात्रीला इथे हजारो भाविक येतात आणि मंदिर परिसरात मोठा उत्सव साजरा होतो. निसर्ग, श्रद्धा आणि साहस या तिन्हींचा संगम म्हणजे मार्लेश्वर. नक्की व्हिजिट द्या.